नमस्कार, Zunj मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी संदीप जाधव. सध्या विधानसभा निवडणुकीचं वातावरण तापलेलं आहे. विधानसभा निवडणूक अंतिम टप्प्यात आलेला आहे आणि आज आपण आपल्यासोबत बोलण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे प्रदेश सचिव अभिजित शेंडगे आपल्यासोबत आहेत. त्यांनी चांगल्या पद्धतीने आमदार सुरेश अण्णा धस यांचं काम केलेलं आहे. युवकांची मोठी फळी त्यांनी निर्माण केलेली आहे आणि अभ्यासू नेतृत्व आज आपल्याशी बोलण्यासाठी आहेत. प्रथम Zunj मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण गेल्या अनेक दिवसापासून युवकांची मोठी फळी निर्माण केलेली आहे आणि अण्णावर प्रेम करत आहात. चांगल्या पद्धतीने अण्णाच्या मागं तुम्ही पाठबळ दिलेलं आहे अण्णाला आणि तालुक्यामध्ये चांगलं काम चाललं आहे आपलं. काय सांगा?
आदरणीय सुरेश अण्णांच्या नेतृत्वाखाली गेल्या कित्येक दिवसापासून आमच्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या मुलांना काम करण्याची संधी मिळते. केवळ घराणेशाहीवर न जाता, स्वतःच्या पाहुण्या रावळ्यांना मोठं न करता दुसऱ्या विरोधकांसारखं अण्णांची एक समग्र भूमिका आहे. जातीपातीचं राजकारण न करता सर्व समाज घटकातील नवतरुणांना ज्या त्या क्षेत्रात जे जे काम करतात तिथे तिथे त्यांना काम करण्याची संधी उपलब्ध करून त्यांच्या पाठीशी उभं राहून त्यांना महाराष्ट्रभर काम करण्याची संधी निर्माण करून देण्याचं काम अण्णांच्या माध्यमातून होतं आहे. आणि अण्णांनी माझ्यासारख्या धनगर कुटुंबातून सर्वसामान्य वाडी वस्तीवरच्या माणसातल्या काही गोष्टी हेरल्या आणि तालुका नव्हे, जिल्हा नव्हे, तर राज्य लेवलवर काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली आणि ती मी इमानीद्वारे पार पाडतो आहे.
आपण अण्णाच्याच मागं का, म्हणजे सुरेश धसांनाच का आपण नेता म्हणून निवडलेला आहे आणि अण्णाच्याच मागं का तुम्ही उभे आहे?
का तर महाराष्ट्रात तुम्ही एक लक्षात घ्या, आष्टी मतदारसंघ जरी आपला असला, गेल्या 10 वर्षापासून अण्णा जरी इथलचे सेटिंग विधानसभा सदस्य नसले तरी पण तुम्ही आज महाराष्ट्रातल्या कुठल्या कानाकोपऱ्यात जेव्हा आपण आष्टी सोडून बाहेर फिरायला जातो, व्यापाराच्या निमित्तानं जातो, काही कामाच्या निमित्तानं जातो, तर तुम्ही महाराष्ट्रात गेल्याच्या नंतर आष्टी मतदारसंघाचे आमदार कोण किंवा आष्टीचं नाव घेतल्याच्या नंतर आपसूक पुढचा व्यक्ती तुम्हाला विचारतो की तुम्ही सुरेश अण्णांच्या गावचे आहेत का? ही जी अण्णांनी ओळख निर्माण केली महाराष्ट्रभर, मग त्यामध्ये शेतकऱ्याच्या प्रश्नावर अण्णांचं बोलणं असू द्या, ऊसतोड कामगारांच्या प्रश्नावर अण्णांचं बोलणं असू द्या, याचबरोबर दूध उत्पादकांवर अण्णांचं बोलणं असू द्या, कांदा उत्पादकांवर अण्णांचं बोलणं असू द्या, प्रत्येक प्रश्नावरती जे पोट तिडकीनं अण्णाचं, मग अंगणवाडी सेविकांचा पगार वाढवण्यासाठी अण्णांचं काम असू द्या, की एका छोट्या छोट्या तळागाळात राहणाऱ्या माणसाला, उपेक्षित वंचित माणसाला एक अन्याय अत्याचार झाल्यानंतर एक आशेचं जे केंद्रबिंदू आहे ते म्हणजे आष्टीचा अण्णांचा बंगला आहे. की प्रत्येक माणसाला वाटतं की मला आज देव जरी नाही पावला तरी मला अण्णा पावते आणि त्यातून मला माझा न्यायनिवाडा होईल, माझे प्रश्न मिटवले जातील, अशा प्रकारचं 24 तास काम करणारं नेतृत्व आहे. तुम्ही रातचं 1 वाजता 2 वाजता कधीही फोन करा, अण्णा 2 मिनिटात अवेलेबल होतात, आपली सोडवणूक करतात. यदा कदाचित कामात पुढं मागं झालं तर स्वतःहून त्या कामाचा फॉलोअप घेऊन आपल्याला स्वतः फोन येतो की अरे बाबा तुझं असं असं काम होतं, काय झालं? आणि मग ह्या अण्णाच्या बहु हुन्नरी स्वभाव आहे, जो ज्यातून प्रत्येक घटकाला न्याय देण्याचा स्वभाव आहे आणि मग हा प्रत्येक माणसाला भावतो. आणि माझं तर म्हणणं आहे की सुरेश अण्णा धस म्हणजे बीड जिल्ह्याला मिळालेलं गॉड गिफ्ट आहे. हे उलट आपण जपलं पाहिजे, जोपासलं पाहिजे आणि या माणसाचे हात बळकट केले पाहिजेत. छोट्या मोठ्या लोकांनी टीका करून, छोट्या मोठ्या कोपऱ्यात बसून सुरेश अण्णांच्या याच्यावरती बोलणं किंवा सुरेश अण्णावर टीका करणं म्हणजे हे सूर्यावर थुंकण्यासारखं आहे. आणि सूर्यावर थुंकण्यासारखं आहे का नाही हे विरोधकांना 23 तारखेला दुपारी 3 वाजता त्यांच्या लक्षात येईल की आपण जी काही टीका करतोय किंवा जी काही विरोध करतोय तो कोणाला केलाय. आणि जरी विरोधकांनी जरी विरोध केला, कोणी काही गेम केली, कोणी फेक नेरेटिव्ह सेट केला, जातीपातीचं राजकारण केलं, तरी आष्टी पाटोदा शिरूरच्या सर्वसामान्य जनतेला हे ज्ञात आहे, इथलच्या तरुणांना माहिती आहे, इथलच्या शेतकऱ्यांना माहिती, इथलच्या शेतमजुरांना माहिती की आपल्यासाठी अहोरात्र झटतंय कोण आणि आपल्यासाठी झटतंय कोण, तर आष्टीचा ढाणेवाघ ते म्हणजे सुरेश अण्णा धस. म्हणून आमच्यासारखी तरुण पिढी खूप खूप आणि प्रचंड प्रेम करते आणि पैकी मी सुद्धा एक आहे.
भारतीय जनता पार्टीने आपल्यावर महाराष्ट्र युवा प्रदेशाध्यक्षाची प्रदेश सचिवाची जबाबदारी दिलेली आहे आणि अण्णासाठी आपण तिन्ही तालुक्यामध्ये प्रचार करत आहात. कसं अण्णांना वातावरण आहे?
अतिशय सुंदर वातावरण आहे. आता मी तिन्ही तालुक्याच्या प्रत्येक वाडी वस्तीवर गेल्या 15-20 दिवसापासून फिरतोय. त्याच्या आधी पण आमचा हा अण्णांच्या कामाचा टेम्पो आमचा कधी बंदच नसतो. म्हणजे पाचही वर्ष परीक्षेची तयारी डोळ्यासमोर ठेवून अण्णा काम करतात आणि त्या दृष्टीने आम्ही फिरतो. तर आज प्रत्येक वाडी वस्तीवर तुम्ही कुठल्याही जाती धर्माच्या माणसाकडे गेल्याच्या नंतर कुणीतरी म्हणतं मला मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून मदत झाली, कुणीतरी म्हणतं माझं पोलीस स्टेशनला काम होतं, कुणीतरी म्हणतं माझं तलाट्याकडे काम होतं, कुणीतरी म्हणतं माझं तहसीलदाराकडे काम होतं, कुणीतरी म्हणतं कोरोनात मी मरायला लागलो होतो त्यातून मला अण्णांनी वाचवलं, कुणीतरी म्हणतं एकच रुपया राहिला नव्हता आमच्याकडं, आता आमचं कुटुंब उद्ध्वस्त होतोय कोरोनात की काय अशी परिस्थिती होती. पण आदरणीय अण्णांनी एक रुपयाचा खर्च न करता आमच्या एक म्हणजे काही काही तर कुटुंब असे आहेत की कुटुंबात सदस्यांची संख्या 5 आहेत आणि पाचीच्या पाचही जण हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत, तर त्यांना अगदी डबा देण्याची सुद्धा सोय नव्हती, तर ते सुद्धा सर्व गोष्टी उपलब्ध त्यांना करून त्यांना नीट करून त्यांच्या घरापर्यंत सुरक्षित पोहोचवण्याचं काम अण्णांनी केलं. म्हणजे अक्षरशः 4-5 ठिकाणी तर असं झालं की अण्णांचं नाव काढल्यानंतर जे कोरोना पेशंट होते, ज्या माता माऊली होत्या की बाबा असे काही काही घटक असतात की ज्यांना मूलबाळ नाहीये, की ज्या आमच्या विधवा माता भगिनी, अशा 5-6 माता भगिनी तर अण्णांकडून आलोय, अण्णांनी पाठवलंय सांगितल्याच्या नंतर डोळ्यात पाणी आणलं आणि देव माणूस म्हणले. आज आम्ही तुमच्यासमोर जे उभा आहेत ते त्या व्यक्तीमुळे उभा आहेत, त्या माणसामुळे उभा आहे. आणि अशा दैदिप्यमान कर्तबगार कामगिरी करणाऱ्या माणसाच्या पाठीशी सर्वांनी उभं राहावं ही मी सुद्धा नम्रतेची विनंती करतो. आणि त्यांच्या जनतेचा एक कल आहे, तुम्ही आता जसे जसे दिवस पुढे जाते, अजून 5-7 दिवसाचा अवधी बाकी आहे, तसं तसं विरोधकांची संख्या कशी कमी कमी होताना तुम्हाला दिसन. आणि आत्ता रोजची सिच्युएशन अशी आहे की अण्णांचे 2-3 रात्रीचे वाजतायत पक्षप्रवेश घेण्यासाठी. एवढं लोकांचा ओढा निर्माण झालाय की आता लोकांच्या लक्षात आलंय निवडणूक एकतर्फी फिरली आणि निवडणूक एकतर्फी फिरल्यामुळं रोज रोज लोक पक्षप्रवेश करतायत, रोज रोज पक्षप्रवेश करतायत. त्यांच्या लक्षात आलंय की विकासाच्या बाजूने जर आपल्याला जायचंय आणि आपल्या मतदारसंघाचा विकास करून पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या नकाशावर आष्टीचं नाव आणायचंय तर सुरेश अण्णा धस यांच्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळं निवडणूक एवढी अवघड वाटत नाहीये आणि जसे जसे दिवस पुढे चालले तसे तशी निवडणूक सर्व सुरेश अण्णांच्या बाजूने झुकताना दिसती, असं तरी माझं स्वतःचं अनुमान आहे.
ठीक आहे. सुरेश धस यांना निवडून आणण्याचा, आमदार करण्याचा आपण एक प्रकारे विडाच उचललेला आहे, परंतु अण्णालाच का आमदार करायचं?
अण्णालाच का आमदार करायचं म्हणजे तुम्हाला एक जरा पुढच्या स्टेपचं बोलायचं झालं तर आजपर्यंत जे आमदार झाले मागच्या 10 वर्षात, हे आणि ते दोन्ही यांनी विधानसभेत किती प्रश्न मांडले किंवा यांना लक्षवेधीला किती वेळ दिला जातो हा तुम्ही सर्व बारकाईने पहा. उद्या जर अण्णासारखा माणूस आमदार झाला तर विधानसभेत आपल्या विधानसभा मतदारसंघातल्या प्रत्येक प्रश्नाची उकल धडाडीने करण्याची ताकद अण्णांमध्ये, भांडून संघर्ष करून, प्रशासनाशी संघर्ष करून जे माझ्या माणसांकरता मिळवायचे, जे माझ्या मतदारसंघाकरता मिळवायचे, ती धमक त्यांच्यात आहे. आणि आता युवकांसमोर राहिलेली आशा म्हणजे शेवटची आशा आहे ती म्हणजे सुरेश अण्णा आहे. आता बेरोजगारीचा प्रश्न आहे, हे सर्व एवढे प्रश्न पडलेत, रस्ते नाही आहेत, वाड्या वस्त्यावरच्या ओढ्या नाल्याच्या अडचणी आहेत, आपल्या कोल्हापुरी बंधाऱ्यांची काय अवस्था आहे, ह्या सगळ्या गोष्टी जर एकदम तुम्ही निरीक्षण करून बारकाईने जर पाहिल्या तर आता सुरेश अण्णाच. आणि म्हणून आम्ही सुरेश अण्णांच्या सोबत आहोत, रात्रंदिवस पळतोय, रात्रंदिवस काम करतोय आणि ही जनताही सुरेश अण्णांच्या सोबत आहे असं या पाठीमागे सर्व दिसून येत आहे.
शेवटचा एक प्रश्न, शेवटी चॅनलच्या माध्यमातून नवयुवकांना, वंचित, शोषित, पीडित समाजातील घटकांना चॅनलच्या माध्यमातून काय आव्हान करणार?
चॅनलच्या माध्यमातून मी एवढंच आव्हान करेन की कुणीही फेक नेरेटिव्ह सेट करू द्या, कुणीही काय अफवा पसरू द्या, कुणीही काही करू द्या, पण शेवटी मी स्वतः घेतलेला अनुभव आहे की अण्णाकडे कधी जातीपातीचं राजकारण नसतं. प्रत्येक घटकाला मग तो बौद्ध, मराठा, महार, मांग, चांभार, कुंभार, ढोर, नावी, साळी, तेली, कोष्टी, वंजारी, आटकर, धनगर, सनगर, रामोशी, बेडर, लिंगायत, परीट, गडशी, माकडवाला, कुंची, पारधी, फासे पारधी, जोशी, लोणारी अशा असंख्य जाती की या जातीतला कुठलाही माणूस, कुठलाही व्यक्ती अण्णापर्यंत पोहोचला तर त्यांची त्यांच्याकडे बघण्याची दृष्टी एकदम वेगळी असते की ह्या माणूस माझा आहे आणि याचं काम झालं पाहिजे, हा माणूस अडचणीतून बाहेर निघाला पाहिजे.
असं दैदिप्यमान काम असणाऱ्या, जातीपातीचा लवलेश नसणाऱ्या आणि आष्टीला जर महाराष्ट्राच्या नकाशावर तुम्हाला 2024 नंतर जर घेऊन जायचंय, इथलच्या तरुणांचे प्रश्न मिटवायचे, इथलच्या शेतकऱ्यांना जर तुम्हाला स्मार्ट बनवायचंय, तर आपल्याला आदरणीय सुरेश अण्णांच्या पाठीशी उभं राहावं लागेल. आणि आता आपल्याकडे वेळ खूप कमी आहे. गेली आता पुढची 5-6 दिवस राहिले. आपण तर ऐकत असाल ते तर काम करणारच आहेत, परंतु आपण आपल्या पाहुण्या रावळ्यांना, आपण आपल्या मित्रपरिवारांना ही आपली अर्थ हाक दिली पाहिजे की या ऐतिहासिक विजयामध्ये आणि या विकासाच्या विजयामध्ये उद्या यदा कदाचित आपण सामील नाही याचं दुःख तुम्हाला 23 तारखेवर नंतर व्हायला नको, म्हणून आपण सर्वांनी सामील व्हावं अशी आपण आपल्या सर्व मित्रांकडे विनंती करावी, सर्व पाहुण्या रावळ्यांकडे करावी आणि अण्णांना अधिक अधिक मताने विजयी करून द्यावं एवढीच नम्रतेची विनंती.
धन्यवाद आम्हाला वेळ दिल्याबद्दल. हे होते भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे प्रदेश सचिव अभिजित शेंडगे. यांनी आता सांगितलं आहे, तालुक्याचा विकास करण्यासाठी, नवयुवकांच्या हाताला काम देण्यासाठी आदरणीय सुरेश अण्णा धस यांची तालुक्याला गरज आहे. तरी त्यांनी सर्व शोषित, पीडित, वंचित घटकांच्या सर्व युवकांना, सुज्ञ मतदारांना आव्हान केलेलं आहे आपल्या झुंज मराठीच्या माध्यमातून की येत्या 20 तारखेला आदरणीय सुरेश अण्णा धस यांना आपल्या मताच्या माध्यमातून आशीर्वाद द्यावं, असं ज्यांनी अर्ध हक्क सर्व युवकांना, सर्व मतदारांना दिलेला आहे. कॅमेरामन अमोल घोडके सह संदीप जाधव, Zunj Marathi news, Ashti, Beed.